नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त चमचमीत आणि झणझणीत असं सोड्याचं कालवण. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे कालवण कसं करायचं यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत जरूर बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी एक वाटी सोडे घेतलेले आहेत. कोळंबी वाळवल्यानंतर त्यापासून सोडे तयार होतात हे तुम्हाला माहितीच असेल. तर हे सोडे आपल्याला सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि गरम पाण्यामध्ये घालून हे सोडे आपल्याला दहा ते पंधरा मिनिट असेच भिजत ठेवायचे आहेत, कारण यावर वाळवताना भरपूर धूळ वगैरे बसलेली असती. तर पाण्यामध्ये भिजून ती अगदी स्वच्छ होते आणि पाण्यात भिजल्यामुळे सोडे लवकर शिजण्याससुद्धा आपल्याला मदत होते. तर पंधरा मिनिटे हे आपण असंच भिजत ठेवूयात. तोपर्यंत वाटणासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथं मी पाव कप ओल्या खोबऱ्याचे काप, पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप, एक इंच आलं आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यातील ओलं आणि सुकं खोबरं फक्त आपल्याला भाजून घ्यायचे. त्याचबरोबर इथं मी एक पिकलेलं टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि दोन मीडियम आकाराचे कांदे तेही बारीक चिरून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. सुरुवातीला आपण खोबरं भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आणि त्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आणि सुरुवातीला सुक्या खोबऱ्याचे काप यामध्ये भाजण्यासाठी टाकले. खोबरं थोडंसं लालसर रंगावर भाजून घेतलं की ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आता त्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप भाजण्यासाठी टाकूयात. तेही चांगले लालसर असे भाजून घेऊयात. तर पहा, ओलं खोबरंसुद्धा चांगलं भाजून झाले, ते सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेते. आता कालवणासाठी लागणारं हे वाटण आपण वाटून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं, आलं आणि लसूण टाकला, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आता हे आपण चांगलं बारीक वाटून घेऊयात. तर पहा, आपलं वाटण इथं तयार झालेलं आहे आणि पंधरा मिनिटानंतर या सोड्यातलं पाणी काढून टाकलं आणि दोन ते तीन वेळा पाणी घालून हे चांगले स्वच्छ असे धुवून घेतलेत. तुम्ही पाहू शकताय अगदी स्वच्छ ते झालेले आहेत. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. सुरुवातीला आपल्याला सोडे थोडेसे तळून घ्यायचेत. तर धुवून ठेवलेले सोडे या तेलामध्ये टाकूयात. त्यावर थोडीशी हळद टाकूयात आणि हळद टाकून एक ते दोन मिनिटे हे सोडे आपल्याला चांगले तळून घ्यायचेत. अशा प्रकारे सोडे तळून घेतल्यामुळे त्यांची चव आणखीनच वाढते आणि आपलं कालवण चवीला अतिशय छान होतं आणि आणखी एक फायदा म्हणजे ते लवकर शिजतात. तुम्ही या पद्धतीने कधी कालवण केलेलं नसेल तर करून बघा, अप्रतिम चव येते या कालवणाला. तर बघा, अशा पद्धतीने सोडे आपले चांगले परतून झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आता त्याच कढईमध्ये पुन्हा मी दोन ते तीन चमचे तेल टाकलं. तेल थोडंसं गरम झालं, यामध्ये बारीक चिरून ठेवलेला कांदा घालूया. हा कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर पहा, दोन ते तीन मिनिटातच कांदा चांगला सॉफ्ट झालेला आहे आणि त्याचा कलरसुद्धा बदलला आहे, अगदी लालसर असा कलर या कांद्याला आलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरून ठेवलेलं टोमॅटो टाकूयात. टोमॅटोसुद्धा आपल्याला अगदी सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे. बघा, एक मिनिटभरातच टोमॅटो अगदी सॉफ्ट झाले. आता तयार करून ठेवलेलं वाटण यामध्ये घालूयात आणि हे वाटणसुद्धा कांदा टोमॅटो बरोबर अगदी चांगलं असं परतून घेऊयात. आपल्याला वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत इथं भाजून घ्यायचंय. काय होतं, जेव्हा आपण वाटण चांगलं भाजून घेतो तेव्हा त्याचा कच्चापणा निघून जातो आणि आपल्या कालवणाला या वा वाटणाचा असा कच्चा जो वास असतो तो येत नाही आणि आपल्या कालवणाला तर्रीसुद्धा चांगली येते. त्यासाठी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घेणं आवश्यक आहे. तर बघा, एक दोन तीन मिनिटं हे चांगलं मी भाजून घेतले. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊयात. सुरुवातीला यामध्ये घालूयात थोडीशी हळद, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर आणि अर्धा चमचा एव्हरेस्टचा गरम मसाला. बॅडगी मिरची पावडर इथं ऑप्शनल आहे, पण या मिरची पावडरमुळे आपल्या कालवणाला रंगसुद्धा छान येतो आणि तर्रीसुद्धा अगदी छान येते. तर आता हे पावडर मसाले आपल्या वाटणाबरोबर चांगले परतून घेऊयात. हे चांगले शिजावेत आणि आपल्या कालवणाला चांगली तर्री यावी म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. तर पाणी घालून आपल्याला हे मिनिटभर चांगले शिजवून घ्यायचेत. यामुळे मसाले चांगले शिजतात आणि मस्त असा कलर आपल्या कालवणाला येतो. तर बघा, या पद्धतीने पुन्हा चांगलं तेल सुटेपर्यंत हे मसाले मी चांगले परतून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचे तळून ठेवलेले सोडे. बघा, सगळे सोडे यामध्ये मी टाकलेले आहेत आणि मसाल्याबरोबर आता आपण ते फक्त चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे जास्त वेळ परतत बसायची आपल्याला गरज नाही, कारण सुरुवातीलाच आपण सोडे छान तळून घेतलेत. तर बघा, फक्त मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये आपण पाणी घालूयात. तर जितकं आपल्याला रस्सा करायचा आहे किंवा जितकं कालवण करायचं आहे त्या प्रमाणात यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुमारे एक ते दीड ग्लास पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर या स्टेजला तुम्ही इथं थोडंसं कोकम टाकू शकता. आपण इथं टोमॅटोचा वापर केलेला आहे म्हणून मी कोकम टाकलेलं नाही. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. तर अर्धा चमचा मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे आणि आता याला चांगली उकळी येऊ देऊयात आणि उकळी आल्यानंतर यावर झाकण ठेवायचे आणि पंधरा ते वीस मिनिटे हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचे. तर बघा, यावर मी झाकण ठेवले आणि आता पाहूयात वीस मिनिटानंतर.
तुम्ही पाहू शकताय बघा, आपल्या कालवणाला अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि तर्रीसुद्धा अगदी छान अशी आलेली आहे आणि या कालवणाचा सुवास संपूर्ण घरामध्ये अक्षरशः दरवळलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेतलाय आणि यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे तुम्ही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा एन्जॉय करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार केलेलं चमचमीत आणि झणझणीत असं हे सोड्याचं कालवण तयार झालेलं आहे. अगदी अप्रतिम चव याची झालेली आहे. हे आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.